नमस्कार, पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग संध्याकाळची आज फरमाईश आली आहे मुलांची की आज त्यांना वडापाव खायचा आहे. तर आज आपण बघूया वडापाव कसा बनवायचा, त्याची सविस्तर अशी रेसिपी. पावसाठी मी कुकरला इथे 4 बटाटे लावून घेते. 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यासाठी इथं मी आधी 4-5 चमचे 1 वाटी असं बेसन घेतलेलं आहे. तर बटाट्यासाठी लागणारं कोटिंग आधी आपण तयार करून घेऊया. यामध्ये मी थोडं 1 चमचा मीठ घालते. मीठ कमी जास्त होऊ शकतं चवीप्रमाणे. सोडा घालते. सोडा 1 चिमूटच घालायचा, जास्त नाही घालायचा. आणि हे ओवा आहे, तो ओवा मी हातावर असा स्मॅश करून यामध्ये घालते. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता, पण आज माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी नाही घालणार आहे. 1 चमचा हळद. आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर बनवायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. असं मस्त बॅटर याचं बनवायचं आहे आपल्याला. याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, एकसारखं हलवत राहायचं. बघू शकता मस्त झालेलं आहे. आणखी थोडं पातळ लागणार आहे आपल्याला. हे जरा जास्तच घट्ट आहे, आणखी थोडं पाणी घालते मी. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. हे एकसारखं असं आपल्याला हलवत राहायचं आहे. मस्त हे असं बॅटर तयार झालं पाहिजे. बघू शकता, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. हे वड्यासाठी लागणार आपलं कोटिंग तयार झालेलं आहे.
आता आपण वड्यासाठी लागणारी भाजी बनवून घेऊ बटाट्याची. त्यासाठी मी इथे थोडं तेल घातलेलं आहे, 1 चमचा तेल आहे. गॅस चालू करून घेऊया. इथे गॅसवर मी भाजी तयार करण्यासाठी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता तेल हे आपलं गरम झालेलं आहे चांगलं. तर यामध्ये आधी आपण मोहरी घालून घेऊया. 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये आपण जिरे घालूया. मोहरी चांगली आपली तडतडली आहे, तर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. जिरे घालून झाले, जिरे चांगले फुलले आहेत. तर आपण यामध्ये आता कढीपत्ता घालू. कढीपत्ता पण चांगला तडतडला आहे. यामध्ये आपण आता हा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊ. हा तिखट मिरचीचा ठेचा मी बनवला आहे, कारण झणझणीत वडापाव बनवायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर कमी तिखट पण घालू शकता. हे चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडा आपल्याला एक चिमूटभर हिंग घालायचा आहे. चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स झालेला आहे. वास किती छान सुटलेला आहे याचा. इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आहे, त्याचा वास खूप छान सुटलेला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मी बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मध्ये आपण थोडा अर्धा चमचा हळद घालूया. हळद पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण हा उकडलेला बटाटा घालून घेऊया. बटाटा आपल्याला जास्त मॅश करायचा नाही, अशा बारीक फोड्या बनवून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊया. बटाट्याच्या ह्या फोडी दाताखाली आल्या का छान वाटतात, त्यामुळे मी जास्त स्मॅश करणार नाही आहे. अशा फोड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. हे चांगलं मिक्स करून घेऊया.
यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे, खूप सारी कोथिंबीर. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान झालेलं आहे हे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता हे बटाट्याचं स्टफिंग आपलं रेडी झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊया आपण 5 मिनटं. यामध्ये आपल्याला अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबाने चव खूप छान लागते. आता आपण हे भाजी थंड झालेली आहे, तर वड्यासाठी आपण आपल्या कमी जास्त साईजप्रमाणे बनवून घेऊ. तुम्हाला जेवढा वडा हवा असेल तेवढ्या साईजचे तुम्ही हे बनवू शकता. बघू शकता किती छान झालेला आहे. मी छोटे छोटेच बनवणार आहे. एक साईजचे आपण बनवून घेऊया. कढीपत्ता काढून टाकला तरी चालेल, तो दाताखाली लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर काढून टाकला तरीही चालेल. एकदा सर्व बनवून घेतलेले आहेत. तर यामध्ये 10-11 वडापाव होतात आपले एवढ्या भाजीत. 3 बटाट्यांच्या भाजीत आपले एवढे वडापाव होतात. तर चला तर मग आपण आता हे तळून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेते. यामध्ये आपण वडे तळण्यासाठी तेल घालून घेऊया. छोटीच कढई मी घेतलेली आहे, कारण मोठ्या कढईमध्ये तेल पण खूप जास्त बसतं आणि मग राहिलेलं तेल आपल्याला यूज करता येत नाही, आपण ते एकदाच यूज करू शकतो. त्यामुळे छोट्या कढईत मी 2-2 वडापाव तळून घेणार आहे. तेल हे आपलं छान गरम झालेलं आहे आता, तर गॅस कमी करून घेऊया आणि वडे आपले तळण्यासाठी सोडूया. आता आपण वडे सोडून घेऊया. तर एक एक बॉल असा घेऊन जास्त हात न घाण करता आपण असा चमच्यानेच हे करून यामध्ये सोडणार आहोत. वा, मस्त. मी दोन दोनच वडापाव तळून घेते.
बघू शकता तुम्ही, छान झालेला आहे. हे दोन्ही साईडने आता मस्त असे तळून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता किती छान झालेले आहेत. मस्त असं झणझणीत वडा आपला तयार झालेला आहे. तर हे काढून घेऊया. आणखी दोन वडे मी तळून घेते. मस्त झालेले आहे. बघू शकता याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. खूप छान दिसत आहेत. मस्त आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता किती छान झालेले आहेत. बटाट्याची चटणी करण्यासाठी आपण हा चुरा तळून घेऊया. याची चटणी खूप छान होते. हा थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. यामध्ये आपण लाल तिखट, लसूण आणि मीठ घालून मिक्सरला बारीक करून घेणार आहे चटणीसाठी. हा मस्त असा खरपूस तळून घेऊया. वडापाव आहे तर मिरची तर पाहिजेच. इथं मी साधी मिरची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी काप मारलेले आहेत. तर ही आता मी तळून घेते. मस्त आपल्याला ही थोडी काळी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. वा मस्त. वडापाव बोलल्यावर मिरची तर पाहिजेच. बघू शकता अशी मिरची आपली मस्त अशी तळून झालेली आहे. तर झालेलं आहे. वडे पण बघू शकता किती छान झालेले आहे. चटणी तर एक नंबर झालेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे. इथे मी मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत, वडे पण बनवून घेतलेले आहेत. मुंबईचा असा झणझणीत वडापाव तयार झालेला आहे. एकदा नक्की करून बघा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. चला तर मग परत एकदा भेटूया Pooja's Kitchen रेसिपीमध्ये नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.